नमस्कार, मी गार्गी अमर बोराटे. आज मी माझ्या आजीबद्दल काही शब्द बोलणार आहे. आम्ही सारे थांबून होतो दरवाजाकडे पाहत. आम्ही सारे थांबून होतो दरवाजाकडे पाहत. डिस्चार्ज होऊन परत येईल ती, हाच होता आश्वास श्वास. सगळी भावंड शांत, पण मनात वादळ होती. मी मात्र बागेच्या खुशीत झेंडूचं तण काढत होती. तेवढ्यात एक स्फोट झाला. आत्याचं रडणं कानात घुमलं. क्षणात समजलं, आपलं काहीतरी हरवलं. काय बोलावं, डोळ्यातून सगळं वाहून गेलं. ती आजी, ती आजी जी कोणालाही चहा दिल्याशिवाय पाठवत नसे, जणू तिच्या हातातून चहा नव्हे आशीर्वाद ओतत असे. ती तिचं प्रेम फुलवायची. उकळत्या पाण्यात आणि साखरे इतकी गोड असायची तिची बोलते. तिनं लावलेलं बी कधी वाया गेलं नाही असं झालंच नाही. मातीशी नातं होतं तिचं. तिनं दिलेलं पाणी म्हणजे अमृतच जणू काय. एका झाडात ती तिचं मन गुंतवायची. ते फुललं की हसायची, वाळलं की हळहळायची. आम्हाला शेताच्या कामात न्यायची ती आणि शेवटी हातात पैसे द्यायची. म्हणायची, मेहनतीचा सन्मान करा, या मातीला देव मानून वंदन करा. माझ्या अंगणात आजही तिच्या पाऊल खुणा आहेत. माझ्या मनात तिच्या स्पर्शाच्या आठवणींचे उष्ण झरे वाहत आहेत. तिनं दिलेला प्रत्येक झेंडू आज डोकं वर करतो, जणू म्हणतो, आजी आजही आपल्यासोबत चालते आहे. तिचं घर म्हणजे देवाचं मंदिर, तिचं हसणं म्हणजे गाभाऱ्यातला दिवा. तिची नसणं एक शांत वादळ आहे, पण तिच्या आठवणींनी मन अजूनही सावरत राहावं असं वाटतं नित्यांदा. शब्द अपुरे पडतात तिच्या प्रेमासाठी, शब्द अपुरे पडतात तिच्या प्रेमासाठी. ती गेली असली तरी जणू मातीमध्ये मिसळली आहे ती. प्रत्येक झाड, प्रत्येक कळी तिची साक्ष देत राहील. ती आहे, ती आहे आणि राहील, कारण तिचं प्रेम अमर आहे. आजही कुणी दारात येता माझं मन विचारतं, आजी चहा देईल का? आजही कुणी दारात येता माझं मन विचारतं, आजी चहा देईल का? पण मग आठवतं, ती चहा आता आभाळातून करते, वाट बघते आणि आपल्या आठवणीत पुन्हा फुलते. पण ही कथा इथेच संपत नाही. तिच्या अस्तित्वाला आम्ही मातीशी पुन्हा जोडून ठेवले. तिच्या अस्तित्वाला आम्ही मातीशी पुन्हा जोडून ठेवले. काहीतरी खास तिच्या अस्थींवर लावले एक वडाचं झाड आणि आंब्याचं रोप, जणू तिच्या प्रेमाची, तिच्या श्वासांची नवी सुरुवात. आज त्या आंब्याच्या झाडाला भरभरून फळं येतात, जणू तीच स्वतः दरवर्षी आम्हाला गोडवा देऊन जाते. तो वड सावली देतो जशी ती द्यायची प्रेमाची सावली. जणू मातेचं रूप आज झाडांमधून बोलतं, जिवंत राहतं. ती गेली, पण मातीने तिला परत दिलं. आमच्या आयुष्यात नव्याने उमलून मिळालं. आता ती झाडांमध्ये आहे, गंधागंधात आहे आणि प्रत्येक आंब्यात आहे. ती नाही, पण तिचं अस्तित्व दर उन्हाळ्यात पुन्हा पुन्हा साजरं होतं. धन्यवाद.
यानंतर मी अमरजी बोराटे सर यांना विनंती करेन की आजच्या या कार्यक्रमाचं आभार मानायचं आहेत.
कार्यक्रम संपलेला आहे गुरुजी. हा. <laughs> खूप तोलामोलाची लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि सर्वांचा खरोखरच या ठिकाणी आभार मानावे तेवढे थोडेच आहे. या ठिकाणी बापूंसारखी माणसं असतील, चौरे साहेबांसारखी माणसं असतील, हगारे साहेब असतील, आमचे लोखंडे साहेब बारामतीतून आलेले आहेत. सर्वच म्हणजे प्रत्येकच माणूस त्याच ताकदीचा आहे. खरं पाहिलं तर भूक सगळ्यालाच लागलेली आहे, परंतु आज असं झालं की खाण्यासाठी जगण्यापेक्षा जगण्यासाठी खा असं झालं. <laughs> आमचे मोहोळकर आबा आहेत, पलीकडं आबासमाव आहेत, प्रत्येक आमच्या सुखदुःखात सहभागी असतात. सर्वच म्हणजे सगळ्यांची नावं पाठीमाग आमचे सरपंच आहेत अंथुर्ण्याचे, आमचे सर्व पाहुणे आहेत, सर्वांचा आभार. या ठिकाणी आम्ही आमची आई ज्यावेळी कोरोनामध्ये गेल्या त्यावेळी त्यांच्या अस्थी आम्ही आमच्या रानातच ठेवल्या आणि तिथे एक आंब्याचं आणि एक वडाचं झाड लावलं. आणि अनेक जण मला म्हणले की कशाला अस्थी ठेवतोय, तुझ्या मागं काहीतरी ग्रहदशा लागेल. परंतु सर्वांसाठी सांगायचं म्हणजे मी ज्या वर्षी साहेब अस्थी ठेवल्या ताई, तेव्हापासून माझी भरभराटच व्हायला लागली. आणि आम्ही आता काय काम करायचं म्हणजे त्या वडाच्या झाडाच्या खाली सावलीला करतो आणि अनेक लहान मुलं तिथं विहीर आहे तिथं पोहायला जातात आणि तिथं आंबे तोडायला हे करतात. आमचा मुलगा म्हणतो की हे आमच्या आजीचं झाड, मी आता 5-6 वर्षाचं झाड झालेलं आहे आणि त्याचं आंबं खातात. म्हणजे अशा पद्धतीनं आमच्या जरी आम्ही हयात नसलो नंतर तरी आमच्या आजीचं झाड पुढं दिशादर्शक ठरेल, एक हे सांगेल, संदेश देईल. तर त्याच्यामुळं माझ्या सानिध्यात आलेले सगळे विचारवंत असतील. सोन्नरकर महाराजांना पहिल्यांदाच ऐकलं, कीर्तन मी इतकं ध्यान देऊन कधीच ऐकलं नाही, पण या ध्यान नाही दिलं तरी कीर्तनाकडे ध्यान जात होतो. <laughs> सर्वांचा आभार. जात असताना एवढंच सांगेल की जेवण केल्याशिवाय कुणी जायचं नाही. अतिशय सुंदर जेवण बनवलेलं आहे. काही जण काही कारणास्तव लग्न वगैरे होती, काही भेटी देऊन गेली, काही निम्म्यातून गेली, पण काही थांबलेले आहेत. आमच्या इकडं नेचरचे बापू आहेत, नेचर म्हणून डेअरी आहे, पाण्याची बॉटल त्याचे ते हे आहेत. हां हां नाही, डेअरी आहे त्यांची, ते आमचे संदीप सर, सर्वांचेच मनपूर्वक आभार. आमचे चांदण्याप्पा सत्यशोधक सगळे विधी करतात, त्यांचे चिरंजीव या ठिकाणी आलेले आहेत. हां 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 भारत बापूंचं घेतलं की ठीक आहे. सगळेच पाहुणे सर्वच तोलामोलाचे आहेत. खराडे अण्णा आहेत, आमचे जाधव सर आहेत, ज्या ठिकाणी मी शाळेला होतो, आमचे निलेश खर्चे आहेत. सर्वांनी जेवल्याशिवाय कोणी जाऊ नका इथून. धन्यवाद सर.